मी अश्विनी रोहिदास जाधव, मी कारेगाववरून आलेली आहे. मला आज रांजणगाव गणपती इथं पुरस्कार निमित्त बोलवलं होतं आणि आज मला साप्ताहिक महाराष्ट्र भूमी शिरूर तालुका यशस्वी उद्योजिका म्हणून पुरस्कार भेटलेला आहे. मला या पुरस्कार घेण्यास इथपर्यंत येण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागली आणि मी खरंच प्रामाणिकपणे काम केलं आणि मला त्या मेहनतीचे फळ आज भेटले. मला खूप आनंद वाटतोय की आज मी ह्या स्टेजपर्यंत येऊन पुरस्कार घेतला. मी आज खरंच सगळ्यांचे आभारी आहे.
यशस्वी उद्योजिका म्हणून अश्विनी जाधव महाराष्ट्र भूमी साप्ताहिक पुरस्काराने सन्मानित. कोरेगाव, तालुका शिरूर येथील अश्विनी जाधव यांना उत्कृष्ट उद्योजक म्हणून महाराष्ट्र भूमी साप्ताहिक यांच्या वतीने ब्युटी पार्लर व त्या संदर्भातील भरीव योगदान यासाठी हा पुरस्कार देण्यात आला. रांजणगाव येथे पुरस्काराचे वितरण करण्यात आले. भूमाता ब्रिगेड संस्थापिका तृप्ती देसाई यांच्या वतीने पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र भूमीचे आनंदा बारावकर, भूमाता ब्रिगेडच्या शिरूर तालुका अध्यक्ष मंगल सासवडे, सामाजिक कार्यकर्त्या मीना गवारे आदी मान्यवर उपस्थित होते. सन्मानपत्र व ट्रॉफी देऊन अश्विनी जाधव यांना सन्मानित करण्यात.